यवतमाळच्या लोहारा पोलीस ठाण्यामध्ये चालक या पदावर असलेल्या एका पोलीस कर्मचाऱ्याने घटस्फोटित महिलेला लग्नाचे आमिष देऊन अत्याचार केला. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. यवतमाळच्या लोहारा पोलीस ठाण्यामध्ये चालक या पदावर असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी घटस्फोटित महिलेला लग्नाच्या आमिष देऊन अत्याचार केला. या प्रकरणी अवधूतवाडी पोलीस ठाण्यात घटस्फोटित महिलेने तक्रार दिली असून चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. इम्रान अजीज पठाण असे अत्याचाराचा गुन्हा दाखल झालेल्या पोलीस चालक कर्मचाऱ्याचे नाव आहे. घटस्फोटित महिला दोन हजार एकवीस मध्ये कौटुंबिक न्यायालयात तारखेवर येत असताना तिची ओळख इम्रान पठाण यांच्यासोबत झाली. त्यानंतर मैत्री व प्रेमात रूपांतर झाले. आयुष्यभर साथ देईल, तुझ्याशी लग्न करेल असे आश्वासन देत महिलेच्या गळ्यात मंगळसूत्रही घातले होते. यानंतर या महिलेने मी तुझी बायको आहे, मला दरमहा खर्चाची मागणी करतात. या पोलीस कर्मचाऱ्यांनी या महिलेची बोलणे बंद केले. इम्रान पठाण यांच्याशी संपर्क केला असता कुठलाही प्रतिसाद या महिलेला मिळाला नाही. त्यामुळे अवधूतवाडी पोलीस ठाण्यामध्ये येत महिलेने इम्रान पठाण याच्या विरुद्ध दोन हजार एकवीस ते जून दोन हजार चोवीस या कालावधीत लग्नाची आम-, आमिष देत अत्याचार केल्याचा आरोप करीत गुन्हा दाखल केलाय. पोलीस कर्मचारी इम्रान पठाण फरार असून पुढील तपास अवधूतवाडी पोलीस ठाणे करीत आहे.